आरव, बघूया ही पहिली रेषा. इथं किती गाड्या आहेत? 1, 2, 3, 4, 5. 5 गाड्या आहे आई. शाबास. आता दुसऱ्या रेषेत मोज. 6, 7, 8, 9, 10. 10 गाड्या. खूपच छान. आता सांग, लाल रंगाच्या गाड्या किती आहेत? 1, 2, 3. 3 लाल गाड्या. आणि निळ्या? 1, 2, 3, 4. 4 निळ्या गाड्या आहेत. अगदी बरोबर. मोजत मोजत गणिताची मजा आली ना? हो आई, मला अजून गट बनवायला आवडेल. हो बाळा.